सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीसला इंदापूर नगर एक नगरपालिकेपासून इंदापूर तहसील कचेरीपर्यंत मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चामध्ये सर्वात महत्त्वाची जी भूमिका आहे ती भारतातील नागरिकांचे हक्क अधिकार जे शासनाच्या निर्णयातून नाकारले जात आहेत त्या संदर्भात ही भूमिका आहे. यातला पहिला मुद्दा जो आहे तो शाळांचं दत्तक योजना किंवा त्याचं खाजगीकरण किंवा स्पष्ट भाषेत सांगायचं, सरकार जरी लपवत असलं तर त्या शाळांची विक्री, प्राथमिक शाळांची विक्री याचं धोरण सरकारने आखलेलं आहे आणि त्याचे जी आर त्यांनी सरकारने प्रसारित केले आहेत, ते वेबसाईटवर उपलब्ध आहेत. त्याचबरोबर आजपर्यंत गेल्या दहा बारा वर्षामध्ये बाराशे पन्नास डी एड कॉलेज बंद करण्यात आलेले आहेत सरकारच्या माध्यमातून. सरकारच्या कृपेनं महाराष्ट्रातील साडेबाराशे डी एड कॉलेज बंद करण्यात आलेले आहेत. भारतातील जे काही चाळीस हजार महाविद्यालय आहेत त्यातील नवीन न्यू एज्युकेशन नॅशनल काय न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून पंधरा हजार महाविद्यालय स्वायत्त करण्यात येणार आहेत, म्हणजे ती खाजगी करण्यात येणार आहेत आणि पंचवीस हजार महाविद्यालय बंद करण्यात येणार आहेत. जे खाजगी महाविद्यालय होणार आहेत त्याच्यामध्ये त्याची फी चारशे पटच्या आसपास त्याची फी असेल आणि पंचवीस हजार महाविद्यालय जर बंद झाली तर आपल्या बहुजन समाजाचं संपूर्ण शिक्षण बंद होणार आहे. पोलीस भरती गेल्या महिन्यामध्ये सात डिसेंबर दोन हजार तेवीसला मुंबईमध्ये पाचशे पोलीस सिक्युरिटी कंपनीकडून भरण्यात आले. महाराष्ट्रातील सर्वच नोकऱ्या ज्या आहेत, सरकारी नोकऱ्या ज्या आहेत त्याचं खाजगीकरण करून नऊ कंत्राटी कंपन्यांना त्याचं ठेका देण्यात आलेला आहे. जे काही आशा वर्कर असतील, अंगणवाडी सेविका असतील यांची फसवणूक वारंवार झाली. त्याचबरोबर भारतीय सामान्य नागरिक असतील किंवा ड्रायव्हर असतील यांच्या विरोधामध्ये सरकारने एक नवीन कायदा प्रस्तावित केला आहे, दंड विधान कायदा.
किंवा ई व्ही एम मशीन आहे, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन, याच्यामध्ये चोरी केली जाते. आणि सुब्रमण्यम स्वामी विरुद्ध इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया या केसमध्ये आठ ऑक्टोबर दोन हजार तेरा रोजी सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की या मशीनवर विश्वास ठेवता येऊ शकत नाही आणि त्याला पेपर ट्रेलची गरज आहे. पेपर ट्रेल मेश्राम साहेबांच्या सुप्रीम कोर्टातल्या याचिकेमुळे दोन हजार सतराला लागला आणि त्याची मोजणी होत नाही. म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची अंमलबजावणी केली जात नाही किंवा लोकांना असा भास निर्माण केला जातो की ई व्ही एम मशीन जे आहे ते टॅम्पर प्रूफ आहे, तिला पूर्ण सिक्युरिटी आहे. तर सुप्रीम कोर्ट ज्यावेळेस म्हणते की ही टॅम्पर प्रूफ नाही किंवा सिक्युरिटी प्रूफ नाही किंवा ह्या हे या माध्यमातून मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणुका घेता येत नाहीत, याचा अर्थ या मत या यंत्रामध्ये ई व्ही एमच्या माध्यमातून चोरी केली जाते हे स्पष्ट आहे. आणि त्याच आधारे आता शिवसेनेचे जे काही प्रवक्ते आहेत उद्धव ठाकरेंच्या गटाचे संजय राऊत यांनी सांगितलं की ग्रामपंचायत निवडणूक लढवून दाखवावी भाजपच्या लोकांनी आणि मग आम्ही मान्य करू. बॅलेट पेपरवरती, मतपत्रिकेवरती एखादी ग्रामपंचायत निवडणूक दाखवा, निवडून ला जिंकून दाखवावी, असं होऊ शकत नाही. त्यांच्यामध्ये तेवढा दम नाही. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन बंद करून बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यायच्या, कारण लोकांच्यामध्ये प्रचंड राग आहे, प्रचंड असंतोष समाजामध्ये आहे आणि तो असंतोष कमी करण्यासाठी कालचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आला होता. याचा आणि रामाचा काही संबंध नाही, या कालच्या कार्यक्रमाचा आणि फक्त निवडणुकांचा संबंध आहे.